बार्टीच्या पुण्यातील मुख्य कार्यालयासह राज्यातील विविध विभागात असलेल्या कार्यालयात बाह्य स्रोताद्वारे कार्यरत असलेल्या सुमारे बाराशे कंत्राटी कर्मचाऱ्यांना गेल्या दहा वर्षांपासून वेतनवाढ झाली नाही. याच्या निषेधार्थ या कर्मचाऱ्यांनी बेमुदत काम आंदोलन सुरू केले आहे. या बंदमुळे साताऱ्यातील सामाजिक न्याय भवनमधील कामावर परिणाम झाला आहे. दरम्यान काही दिवसांपासून राज्याचे समाज कल्याण मंत्री संजय शिरसाट यांना या कर्मचाऱ्यांनी अनेक वेळा निवेदने दिली, मात्र यावर कोणतीही कारवाई झाली नाही. त्यामुळे कर्मचाऱ्यांनी त्यामुळे या कर्मचाऱ्यांना बेमुदत आंदोलनाचे पाऊल उचलावे लागले असून गुरुवारी कार्यालयाचे कामकाज ठप्प झाले होते.
महाराष्ट्र राज्याच्या सामाजिक न्याय विभागाची स्वायत्त संस्था डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे यांच्या वतीनं महाराष्ट्र राज्यातील सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलन स्वीकारले आहे, पुकारलेलं आहे. त्याच्या पाठीमागची भूमिका, गेले दहा वर्ष हे सर्व कर्मचारी अतिशय तुटपुंज्या पगारामध्ये काम करत असताना शासनाकडं प्रशासनाकडं वारंवार मानधनवाढीच्या अनुषंगानं पाठपुरावा करत असताना आत्तापर्यंत बरेच निवेदनं संबंधित प्रशासनातील मंत्रालयामध्ये दिले असताना त्या निवेदनाकडं विशेष दखल न घेतल्याने महाराष्ट्र राज्यातील जात पडताळणी समतादूत विभाग व इतर सर्व विभागाच्या वतीनं बाह्य स्रोताच्या माध्यमातून जे कर कंत्राटी कर्मचारी आहेत त्यांनी काम बंद आंदोलन पुकारलेलं आहे. या आंदोलनाचा हेतू गेले दहा वर्ष झालं महागाईचा भस्मासूर वाढत असताना मानधनामध्ये कसल्याही प्रकारचा वाढ न झाल्याने अतिशय उद्विग्न अशा स्थितीमध्ये कर्मचारी काम करत असताना त्याला कुठेतरी वाचा फोडणं आणि त्यांच्या रास्त संवैधानिक मागण्या पूर्ण करणं या हेतूनं आम्ही मागणी करत आहोत. या मागणीची दखल घेऊन आमच्या मागणीची पूर्तता करणं हे आम्हाला अपेक्षित आहे, ना की आमच्यावरती आंदोलन का करतायत म्हणून कारवाई करण्याचे आदेश किंवा सूचना दिल्या जात आहेत. अशा प्रकारच्या सूचना हे संवैधानिक हक्कावरती घाला घालणारे आहेत. हे थांबवून आमच्या मागणीचा रास्त विचार करावा आणि आमच्या मानधनामध्ये वाढ करावी. जोपर्यंत वाढ होत नाही, त्याच्या बाबतीत शाश्वत निर्णय होत नाही, तोपर्यंत हे काम बंद आंदोलन चालूच राहणार.
किती क कर्मचाऱ्यांनी आज भाग घेतलेला आहे?
धन्यवाद. याच्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात बाराशे कर्मचाऱ्यांनी भाग घेतलेला
आता या सेवेवर काय परिणाम होतो आहे?
आहे. सेवेवरती परिणाम निश्चित जाणवतोय. लोकांच्या तक्रारी सुरू झालेल्या आहेत. विशेषतः जात पडताळणी विभागाच्या माध्यमातून जे जात प्रमाणपत्र दिलं जातं, कास्ट व्हॅलिडिटी दिली जाते, ही व्हॅलिडिटी विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी फार महत्त्वाची असते. आज रांगा लागलेल्या असतात संपूर्ण महाराष्ट्रात कार्यालयाच्या बाहेर आणि त्यांची गैरसोय होते. खरं तर ही गैरसोय तत्काळ थांबावी यासाठी आमच्या मागणीचा विचार करावा एवढीच आमची इच्छा आहे.
आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे तुमचा. अजूनपर्यंत वरनं काय तुम्हाला कुठल्या आश्वासन मिळालेलं नाही आहे.
आश्वासन गेले बारा वर्ष झाले फक्त आश्वासनच मिळत आहेत.
मग ह्याच्या पुढची भूमिका काय असणार आहे तुमची?
आता भूमिका आम्ही सर्व महाराष्ट्र राज्यातील सर्व कर्मचारी आज मिटिंग घेऊन ठरवणार आहोत.
कार्यालयाच्या माध्यमातून शाश्वत लिखित स्वरूपाचं जोपर्यंत आम्हाला काही मिळत नाही, कारण मानधनवाढ होणार आहे याच्यावरती फक्त भाष्य केलं जातं, आश्वासनं दिले जातात, मात्र अंमलबजावणीच्या बाबतीत जे काय आहे ते निष्क्रियता जाणवली असल्याकारणानं आज आम्हाला हा निर्णय घ्यावा लागलेला आहे. आणि या निर्णयामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व कर्मचारी सहभागी झालेत, ही खरं तर आमचा विजय आहे आणि आम्ही ज्या मागणीसाठी लढतोय ती देखील पूर्णत्वास जाईल याची आम्हाला खात्री आहे.
साताऱ्यातील या कार्यालयात किती परिणाम झालेला आहे? साताऱ्यातील तुमच्या उपोषणामुळे या कार्यालयात किती परिणाम झाला आहे कामावर?
आता हा दुसरा दिवस आहे आमचा. काल आम्ही गैरसोय होऊ नये यासाठी थोडंफार एक खिडकी चालू ठेवली होती, कारण लोक लांबून येतात आणि आलेल्या लोकांची गैरसोय होणं ही भूमिका, ही भावना आमच्या सर्वांचीच आहे. आणि फक्त आमच्या आंदोलनाची दखल घ्यावी आणि आमची मागणी मान्य करावी यासाठी आमचा हा अट्टास आहे. कोणाचंही नुकसान व्हावं, कुठल्याही नागरिकांना कोणत्याही प्रकारचा त्रास व्हावा होऊ नये अशा प्रकारची आम्ही जबाबदारी देखील घेत आहोत.
जिल्ह्यातून हे उपोषण दडपण्याचा प्रयत्न चालू आहे का?
हा उपोषण दडपण्याचा प्रयत्न कालच आम्हाला आम्ही आंदोलन स्वीकारल्यानंतर आमच्या बाह्यस्रोत जी कंपनी आहे स्मार्ट नावाची, तर त्यांनी आम्हाला लगेच नोटीस काढलेली की तुम्ही ही सगळी प्रक्रिया मानधनवाढीची मंत्रालय स्तरावरती चालू आहे, आंदोलन करू नका, आंदोलन केल्यास आणि काही गैरसोय झाल्यास नागरिकांच्या बाबतीत तर कडक कारवाई केली जाईल. पण नागरिकांना कोणतीही गैरसोय होणार नाही याची देखील आम्ही खबरदारी घेत आहोत.
हं.
नमस्कार. ज्यांच्या नावे व ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हे कार्यालय चालू आहे असे परमपूज्य विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेबजी आंबेडकर सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांच्या माध्यमातून बार्टी कर क बार्टीचे जे अधीनस्थ कर्मचारी आहेत ते बेमुदत आंदोलन, कामबंद आंदोलन स्वीकारत आहेत. अतिशय नाईलाजानं आणि दुर्दैवानं सांगावं लागतं की दहा वर्ष झाली बाह्यस्त्रोत कर्मचाऱ्यांचे कोणत्याही प्रकारात मानधनात वाढ झालेली नाही. एक ठोक रक्कम आम्हाला मानधन म्हणून मिळते आणि अशा तुटपुंज्या पगारावर ही लोकं सर्व काम करत आहेत. महाराष्ट्र राज्यात जवळपास बाराशे कर्मचारी आहेत ज्यांनी हा काम बंदला काम बंद आंदोलन ज्यांनी स्वीकारावं लागलं आहे, नाईलाज असतो. असं सांगावं लागतं की सामाजिक न्याय विभागातच न्याय राहिला आहे की नाही ही जरा शोकांतिका आहे. पण लोकांच्या ज्यावेळेस मूलभूत हक्कांवर गदा येते त्यावेळेस मात्र हे नाईलाजानं काम बंद आंदोलन स्वीकारावं लागतं. जिल्हा जाती प्रमाणपत्र पडताळणी समिती सातारा व समतादूत प्रकल्प सातारा जिल्हा यांच्या वतीनं सातारा जिल्ह्यात देखील आंदोलनास सुरुवात झालेली आहे.
किती दिवस बंद राहणार काम?
आता गेली दहा वर्ष झाली, ह्या एप्रिलपासून पगार वाढेल, पुढच्या मेपासून वाढेल वाढेल जानेवारीचा पगार वाढवून येणार आहे असं फक्त आम्हाला कळवलं जात आहे आणि आम्ही पण वेड्या आशेवर काम करतोय. आता मात्र छत्तीस जिल्ह्याच्या छत्तीस जिल्ह्यातल्या सर्व कर्मचाऱ्यांनी ह्या आंदोलनाचा मार्ग स्वीकारला, त्यामुळं इथंच आमचा पहिला विजय झालेला आहे. आता फक्त आमची अपेक्षा एक वरिष्ठ कार्यालयाने याची दखल घ्यावी, ना की आम्हाला आमचे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करावा. एक चांगला आणि ठोस पर्याय म्हणून आम्हाला लिखित स्वरूपात जोपर्यंत मागणी आमची पूर्ण होत नाही किंवा लिखित स्वरूपात ठोस काहीतरी आश्वासन मिळत नाही. आश्वासनं तर बरीच मिळाली, स्वतः राज्य आपले सामाजिक मंत्र्यांनी शिरसट साहेबांनी देखील आश्वासन दिलं, पण त्याच्यावर काही कारवाई अजून झालेली नाही. जेव्हा आम्हाला आश्वासन असं ठोस मिळेल, काहीतरी एक ठोस पर्याय मिळेल, तर निश्चित आम्ही ही लोकांची होणारी गैरसोय ते थांबवतो. आम्हाला त्याचा नाईलाजानं हा मार्ग उचलावा लागलेला आहे.